नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज थोपटवाडी मैदानातील सर्व गट पळून झाले आहेत. अंगापूर मैदानातील सेमीच्या चिठ्ठ्या मित्रांनो थोड्या वेळात काढतील, तेव्हा बकासूरचा सेमी तुम्हाला सांगतो. परंतु मित्रांनो, आज भुंगाडॉन, घोटचा सर्जा, कॉकटेल, वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या सेमीत पळणार या व्हिडिओमार्फत तुम्हाला मित्रांनो प्रथम सांगतो. तर मित्रांनो, आज कॉकटेल आणि ना नाणांचा तेजा सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक आठवरून आपल्या पळताना दिसतील. त्याच्यानंतर उर्मिलाताईंचा अर्जुन सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठवरती. त्याच्यानंतर घोटकरांचा सर्जा सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सातवरती. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सातवरती. शेवटच्या सेमीमध्ये सेमी आठमध्ये तास तास क्रमांक सातवरून सर्जा आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर भुंगाडॉन आणि अमित भाडले यांचं वादळ आपलं सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सहावरून पळताना दिसतील. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन नेहमी मी तुमच्यापर्यंत येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.